जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी शहरानजीकच्या रांगोळी तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायत सदस्य लखन बेनाडे वय वर्ष बत्तीस या युवकाचा कर्नाटकमधील संकेश्वरजवळ खून झाल्याचं उघड झालं. पोलिसांनी पाच जणांविरुद्ध गुन्हा नोंद केला. बेनाडे हा राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता होता. मयत बेनाडे यांच्या बेपत्ता होण्याबाबत त्यांची बहीण नीता उमाजी तडाखे वय वर्ष पस्तीस राहणार इचलकरंजी हिने शिवाजीनगर पोलिसात तक्रार दिली होती. तपास कामात लक्ष्मी धस्ते विरुद्ध मयत बेनाडे विरुद्ध विविध पोलिसात तक्रारी दिल्याचं दिसून आलं. त्या आरोपींनी रागातून ते तवेरा गाडीतून बेनाडे यांचा शाहू टोलना नाका कोल्हापूरपर्यंत पाठलाग केला आणि तेथून जबरदस्तीने गाडीत घालून संकेश्वर कर्नाटक येथे नेऊन तलवार, एडका, चॉपरने वार करून डोके, दोनही हातपाय वेगळे करून पोत्यात घालून पुरावा नष्ट करण्यासाठी नदीत टाकला. या खुनाच्या गुन्ह्याची सुरुवात कोल्हापूर येथून झाल्याने राजारामपुरी पोलिसात गुन्हा नोंदला. यात विशाल बाबूराव धस्ते, आकाश उर्फ माया आकाशा उर्फ माया दीपक घस्ते दोघे राहणार तामगाव तालुका करवीर जिल्हा कोल्हापूर, संस्कार महादेव सावर्डे राहणार देवाळे कोल्हापूर, अजित उदय चुडेकर राहणार वासी कोल्हापूर आणि लक्ष्मी विशाल धस्ते राहणार राजेंद्र नगर कोल्हापूर यांचा समावेश आहे. यांना पोलिसांनी ताब्यात घेतला. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.